6 शेळ्यावर हल्ला केला. 2 बिबटे होते. मी त्याच्यावरच पोट भरते, माझा मालक नाही. पोरं स्वरंदात मी जगवते, मजुरी करते.
या आहेत चंद्रकलामध्ये. 2 आठवड्यापूर्वी यांच्या 6 शेळ्या बिबट्याने ठार केल्या होत्या. 2 आठवड्यापूर्वी याच बिबट्याने मदे यांच्या 6 शेळ्या ठार केल्या होत्या आणि आज अखेर 11 दिवसानंतर या नरभक्षक बिबट्याला कैद करण्यात वन विभागाला यश आलेले आहे.
सतीचा मोढा पिंपळगाव घोडे या ठिकाणी अखेर बिबट्या जेलबंद. हे पहा, डेंजरस बिबट्या, 6 शेळ्याने 8 कोंबड्या खाणारा हा जबरदस्त बिबट्या.